हे बघा, म्हणजे ना कधी कधी हा कॅमेरा एक एकदा एवढे नाटके करतो ना, सेटच होत नाही. म्हणजे ह्याची क्लॅरिटी कशी येणार, एकीकडे अंधार येतो, एकीकडे उजेड येतो. म्हणजे आयुष्यामध्ये एक प्रॉब्लेम नाही आहे, भरपूर प्रॉब्लेम आहेत. सगळं जर व्यवस्थित असलं ना तर हे कॅमेऱ्याचे, ट्रायपॉडचे ह्यांचे नाटके चालू होतात. म्हणजे खरं सांगू, एक व्लॉगरला काय काय सहन करावं लागतं तुम्हाला कदाचित नाही माहिती पडणार, जाऊ द्या. चला, आता आजचं जे व्हिडिओ आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आज आहे हनुमान जयंती. आपल्याला जसं माहिती आहे मंगळवारी हनुमान जयंती होती आणि त्या दिवशी पौर्णिमासुद्धा होता. तर त्या दिवशीचा माझा हा ब्लॉग आहे. ॲक्च्युली पूर्ण ब्लॉग काय बनवलं काय नाही ते त्यापेक्षा मला असं वाटतं की आपण पूजेचं जे मी ब्लॉग शूट नाही केलेला आहे अजूनपर्यंत, स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपण सत्यनारायणची मांडणी कशी करतो हे या पूजामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज हनुमान जयंती आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे मी खूप दिवसापासून जे विचार करत होते ते आज मी माझ्या घरी आणलं, तो आहे कुबेर यंत्र. माझ्याकडे ऑलरेडी हा कुबेर यंत्र आहे, माझ्याकडे ऑलरेडी लक्ष्मी यंत्र, श्रीयंत्र आहे, ज्याला लक्ष्मीचं आसन म्हणलं जातं, श्रीयंत्र आहे. मला कुबेर यंत्रसुद्धा घ्यायचं आहे आणि मला रुद्रयंत्रसुद्धा घ्यायचं होतं. पण आता ल श्रीयंत्र झालं, आता कुबेर यंत्र, आता रुद्रयंत्र बघूया त्याचं मुहूर्त कधी लागणार आहे. तर कुबेर यंत्र मी माझ्या घरी आणलेले आहे. जसं आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये कुबेर यंत्र मला असं वाटतं की असायलाच पाहिजे. आता तुमची जर आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे का, हा ह्याला फक्त आठशे रुपये लागलेला आहे. हे बघा, जर आर्थिक परिस्थिती जर आपण जर विचार केलो ना, आपण सहज बाहेर जर कधी फिरायला गेलो ना तर कितीही खराब आपली परिस्थिती असो, पाचशेपेक्षा खाली आपण पैसे खर्च करत नाही. पण जेव्हा आपण अशा काही चांगल्या वस्तू किंवा देवांचा काही आपण विचार जर केलो ना तर आपल्याला असं वाटतं की नाही, आपली आर्थिक परिस्थिती नाही आहे. तुम्ही जर इच्छा कराल, म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं की नाही मला घ्यायचंच आहे, तर तुम्ही कितीही हा तुमची परिस्थिती खराब असली तरी तुम्ही नक्की घेणार आहे. पण हां, त्याचा मुहूर्त पण लागायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे. आपण आर्थिक परिस्थिती हा एक कारण अजिबात देऊ नका. तुमच्या घरी मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरी हा असायला पाहिजे. ह्याचा अनुभव लोकांना भरपूर आलेला आहे, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात पण होता की कधी आणू कधी आणू, पण ते काही मुहूर्त लागत नव्हता. तर आज मुहूर्त लागलेला आहे, म्हणजे आज एवढं चांगलं मुहूर्त आहे, चला घेऊन येऊया. आणि घेऊन आले मी मस्त आणि त्यांना अभिषेक घातला. आता हे जे कुबेर यंत्र आहे, आता सर्वात महत्त्वाचा कोणाला प्रश्न येतो की ह्याचा स्थापना कशी करायची, कारण जेव्हा मोबाईल आपण बाहेरून घेऊन येतो ना तर त्याच्यामध्ये थोडीफार बॅटरी असते, शंभर टक्के चार्जिंग करून देत नाही ते तुम्हाला. तर थोडीफार बॅटरी असते आणि ती घरी आली की तुम्हाला परत त्याला हंड्रेड पर्सेंट रिचार्ज करावं लागतं, तेव्हा ते ॲक्टिवली काम करतं आणि जास्त वेळपर्यंत तो तुम्हाला काम तुम्ही त्याच्यावर करू शकतो, तुम्हाला उपयोगी पडतं. त्याचप्रमाणे हे जे यंत्र आहे, ते देव आहेत, मूर्ती आहेत, ते सुद्धा घरी आणून आपण त्यांना सिद्ध करावा लागतो, तेव्हा ते आपल्याला चांग चांगलं शुभदायी फळ देतात आणि ते रिचार्ज होतात. जसं आपण मंत्र तंत्र तंत्र म्हणजे नाही त्या पद्धतीने नाही, मंत्र किंवा आपले जे जप आहे किंवा जे आपला अभिषेक आहे पंचामृत म्हणा किंवा जे काही आपण जपतो त्याच्याने तो रिचार्ज होतो, म्हणजे ते ॲक्टिव्ह होतात ते यंत्र सगळे. तर ते ॲक्टिव्ह करण्यासाठी मी हा यंत्र हे केलेला आहे. तर त्या दिवशी सोळा वेळा मी पुरुषसूक्त म्हणलेला आहे. जर तुम्ही सुद्धा कुबेर यंत्र आणलं तर काय सेवा करायची त्याच्यावर, तुम्ही जर अभिषेक पात्र असतो ना तुमच्या घरी ज्याच्यावर आपण अभिषेक करता देवांना, ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका किंवा पंचामृत टाकून ते अभिषेक गळती हे करून द्या आणि तिकडे अभिषेक होत राहील थेंब थेंब थेंब, आणि तुम्ही इकडे पुरुषसूक्त म्हणा. जर आता माझ्याकडे तो अभिषेक पात्र नव्हता तर त्याच्यामुळे मी एक चमच्याने घेऊन असं थेंब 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 टाकलेलं आहे त्या यंत्रावरती आणि मग मी पुरुषसूक्त म्हणलेलं आहे. त्याच्याला मला खूप जास्त वेळ लागून गेला. सोळा वेळा पुरुषसूक्त, आणि पुरुषसूक्त नेहमी म्हणण्यात येत नाही. आता श्रीसूक्त म्हणजे पाठ आहे, फास्ट एकदम चालते गाडी, कारण तो रोज आपण म्हणतो, पण पुरुषसूक्त मी कधीच म्हणलेला नाही, म्हणून तो संस्कृतमध्ये तर थोडं जास्त अवघड होतं म्हणून जास्त वेळ लागला मला. सोळा वेळा पुरुषसूक्त आणि त्यानंतर प्रा फलश्रुती आणि त्यासोबतच कुबेर गायत्री मंत्र याचा एक जप करायचा आहे आपल्याला, एक माळाची जप करायची आहे, असं त्याची सेवा आहे. तर पंचामृताने किंवा पाण्याने त्याला चांगलं अभिषेक करून घ्या आणि हे दोन सेवा त्याच्यावर करा आणि पुसून आपल्याला देवाच्या जवळ ठेवायचा. आणि तोही कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र तुमच्याकडे जर असेल आणि तुम्ही जर सत्यनारायणची पूजा करत असेल तर हे दोन्ही यंत्र आपल्याला सत्यनारायणच्या पूजेमध्ये ठेवायचं आहे. कारण सत्यनारायण हा फक्त महालक्ष्मी विष्णू भगवानची पूजा नाही, त्या त्या दिवशी महालक्ष्मीचाही आशीर्वाद पाहिजे म्हणून आपल्याला त्यांचीही पूजा करणे गरजेचं आहे. तर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्रसुद्धा तुम्ही ठेवा. कुबेर यंत्र हे धनाचे देव आहेत, म्हणजे त्यांच्याकडे खूप पैसा आहे. मग जसं आई लक्ष्मीला आपण हे करतो दर दिवाळीला कुबेर यंत्र, कुबेर महाराज आणि आई लक्ष्मीची पूजा करतो, तसं यंत्रही आपल्या घरी असणं गरजेचं आहे. तुम्ही त्यावर कोणताही देव, कोणतीही मूर्ती तुम्हाला फळ देणार, पण तेव्हाच देणार जेव्हा तुम्ही त्याच्यावर सेवा करणार, त्याच्यात प्राण ओतणार आहे, त्याला रिचार्ज करणार आहे. आणि तो देव आणि यंत्र कधीही रिचार्ज होणार आहे जेव्हा तुम्ही त्यावरती सेवा करणार आहे. तर आता तुम्ही किती सेवा करणार बघा, किती छान झालेलं आहे. आणि मी हे यंत्र झाल्यासोबतच मला खूप दिवसापासून तो आसन टाईपमध्ये जे नाही का लाल कलरचा कपडा दिसतोय तो मला आणायचं होतं, पण कधी हेच झालं नाही. मग म्हणलं आज यंत्रासोबत ते दोन्ही घेतलं. एक श्रीयंत्र त्याच्यावर ठेवणार आहे, लाल कपडा किंवा पिवळ्या कपड्यावर आपल्याला हे यंत्र ठेवायचं आहे. नसेल तर तुम्ही एक छोटी प्लेटमध्ये पण तुम्ही ठेवू शकता डिशमध्ये, पण म्हणलं की नाही आसनवरती एकदम छान दिसतो आहे ना, त्याला बॉर्डर वगैरे असतो गोल्डन कलरचा, तर मंदिरात ठेवायला पण छान दिसतं, म्हणून मग मी तो दोन आसन पण घेतले. दहा रुपयाला एक दिला म्हणून घेऊन टाकले ते, आणि आठशे रुपयाचा तो यंत्र झा दिलेला आहे. मग आता सत्यनारायणचे माझं म्हणलं की सत्यनारायणच्या पूजेमध्ये आपल्याला यंत्र ठेवायचं आहे, त्याला आधी साध्य करून घेऊया, तर त्याची सेवा वगैरे पूर्ण करून घेतली. आणि त्यानंतर आता मी सत्यनारायणचं जे सगळं आहे ते मांडते आणि मला सत्यनारायणची पूजा करायची आहे. ॲक्च्युली मी नैवेद्य जे आहे शिरेचा तो आधीच ठेवलेला आहे, तो ॲक्च्युली नंतर ठेवतात, पण म्हणलं की मला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून मी ते आधी ठेवून दिलेलं आहे. नंतर मी वाटी काढून घेतले होते आणि एक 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 जसं गणपती आहे, पहिली जी सुपारी असते ती गणपतीची असते, कारण प्रत्येक कोणत्याही देवाचा आपण आधी करतो तर ते गणपतीची सेवा करतो. दुसरी जी सुपारी असते आपले कुलदेवतेची असते, तिसरी जी सुपारी असते ती वरुण देवतेची असेल, वरुण देवता, कुलदेवता आणि गणपतीची सुपारी असतात आणि त्यांची आपण पूजा करतो. आणि त्यानंतर जे बाळकृष्ण आहे ताटामध्ये ठेवलेले बालकृष्ण, त्यांची आपण पूजा करतो. आणि एक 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 खडीसाखरही ठेवलं तरी चालतं, पण मी शिरा बनवते तर शिऱ्याचाच प्रसाद मी तिकडे वाटीमध्ये टाकून ठेवते देवांना. तर रांगोळी वगैरे काढून आता खूप छान असं मी म्हणजे खूप छान असं वाटलं मला, कारण चांगली चांगली एकदम पूजेसारखी मनासारखं जर घडलं तर आपल्याला प्रत्येकाला आनंद वाटतं. तर अशी माझी स सत्यनारायणची पूजा आता मी वाचून वगैरे घेतली पूर्ण माझी. आता हे बघा, हे पूर्ण सगळं मी जे आहे ते परत ताटामध्ये काढलेलं आहे, कारण आता एक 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 जेव्हा मी पूजा करणार आहे तेव्हा ते मी त्यांच्यासमोर ठेवणार आहे. आणि सत्यनारायणची पूजा तुम्हीसुद्धा करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. मला माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल दिसलेले आहेत, त्याच्यामुळे स्वामींची कृपा एवढी आहे की मी सांगू शकत नाही आहे. त्यांचा अनुभव तुम्ही एकदा करा, मग तुम्हाला नक्कीच तुम्हालासुद्धा अनुभव होणार आहे. त्याच्यामुळे मी अजून एक चॅनल काढलेला आहे, वेड फक्त स्वामींचे. तिकडं आपण फक्त स्वामीशी रिलेटेड सेवाच आपण तिकडे डिस्कस करतो. जर अजूनही नाही पाहिलेला आहे व्हिडिओ तर एकदा त्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. आणि स्वामी भक्त असल्यामुळे मी माझी दोन्ही चॅनलवरती मी स्वामीशी रिलेटेड काही उपाय, काही तोडगा, काहीतरी चांगलं सांगायचाच प्रयत्न करते माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे ह्या चॅनललासुद्धा तुम्ही एकदा सबस्क्राईब करून घ्या जर नाही सबस्क्राईब केलं आहे तर. अशा चांगले प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता हे बघा, खूप छान असं माझी पूजा पूर्ण झालेली आहे आणि या उशीर ॲक्च्युली खूप जास्त झालेला आहे का ते करून ते करून आणि त्या दिवशी मी हे घेऊन आलेले आहे. आणि बघा, सत्यनारायणचा मला आशीर्वादसुद्धा भेटलेला आहे, जसं तुम्ही बघितलं. कारण जिकडं भक्ती असते ना तिकडे ते काम तुम्हाला बरोबर दिसून येतं तुमच्यासमोर. म्हणजे अनुभव देव सांगायची गोष्ट नसते नसते देव बघायची गोष्टसुद्धा नसते, देव देवांना अनुभवावं लागतं, त्यांची शक्ती अनुभवावी लागते. तर अशा प्रकारे हे बघा, इकडे मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे आणि तिकडे कुबेर यंत्र ठेवलेलं आहे. असं खूप छान झालं. आता बघूया की रुद्रयंत्र कधी येणार आहे. रुद्रयंत्र हा आरोग्यासाठी असतो, म्हणजे आपल्या घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते पाणी आपण प्यायला पाहिजे, खूप चांगलं असतो, कारण पैसा किती असला तर आरोग्य पाहिजे. अशाच प्रकारची व्हिडिओ बघण्यासाठी like, share, subscribe. Thanks for watching.